माणसा माणसापर्यंत जायचे घराघरापर्यंत जायचे प्रत्येक मतदारापर्यंत जायचंय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या ठिकाणी आपल्याला माणसात आणलं आणि या देशाला संविधान दिलं लोकशाही दिली लोकशाही पद्धतीनं जगण्यासाठीचा एक आराखडा आखून दिला आणि त्या लोकशाहीच्या अधिकारामुळं त्या संविधानाच्या अधिकारामुळं आज तुम्ही आम्ही या व्यवस्थेमध्ये शिरकाव करू शकलो या व्यवस्थेमध्ये जाऊन एक पोझिशन मिळू शकलो आणि आपल्या पिढ्या ज्या आहेत त्या व्यवस्थित पद्धतीनं जगण्याचा प्रयत्न करू लागल्या हा सगळा भाग झाला तो केवळ चळवळीमुळे झालेला आहे जर महात्मा फुल्यांनी चळवळी उभारली नसती राजर्षी शाहूंनी चळवळ उभारली नसती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी चळवळ उभारली नसती तर आजही आपण या देशातल्या चातुर्वर्णानं ग्रासित असलेल्या त्या जुनाट पद्धतीच्या एका घाण अशा सामाजिक स्ट्रक्चरमध्ये सामाजिक व्यवस्थेत जगत राहिला असतो जिथं तुम्हाला आम्हाला माणूस म्हणून कुठलाही हक्क अधिकार नसता पण त्या सगळ्या जुन्या चौकटींना तोडलं आणि एक नवी संविधानाची मुक्त वाट बाबासाहेबांनी इथल्या या देशातील तमाम नागरिकांना दिली ती देत असताना कुठला जातीचा कुठला धर्माचा कुठला पंथाचा कुठला जेंडरचा भेट केला नाही जशी स्त्रियांना आणि पुरुषांना इथे जगण्याचा हक्क दिला प्रतिनिधित्वाचा हक्क दिला तसा तृतीय पंथीयाला सुद्धा बाबासाहेबांनी तो हक्क दिला म्हणून आज आम्ही अभिमानानं सांगतो की आमची प्रवक्ता ही तृतीय पंथी समुदायातून येते आमची एक आमदारकीची उमेदवार ही तृतीय पंथी समुदायातून येते ज्यांना समाजाने नाकारलं ज्यांना रोजगार दिला नाही ज्यांना समाजाचा भाग समजला नाही ज्यांना माणूस समजला नाही त्यांना माणूस म्हणून इथं सगळे अक्का अधिकार मिळून देण्याची लढाई ही वंचित बहुजन आघाडी या ठिकाणी लढत आहे आणि ही लढाई श्रद्धे बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वात लढत असताना इथल्या प्रस्थापितांना इथल्या धनदांडग्यांना जातदांडग्यांना जात दांडग्यांना ज्यांना तीच पुन्हा व्यवस्था हवी आहे त्यांच्या जातीची मिजास मिरवायची आहे त्यांचं वर्चस्व त्यांना या ठिकाणी हवंय बाहेरून लेबल लोकशाहीचा असावं आणि आतला माल पूर्ण कुटुंबशाहीचा असावा असं ज्यांना वाटत ते बाळासाहेबांच्या आणि वंचितच्या विरोधात या ठिकाणी उभे राहतात आणि वेगवेगळे षडयंत्र करतात या सगळ्या षडयंत्रांना आता हनून पाडण्याची वेळ आलेली आहे हा सगळा जो काही घराणेशाहीचा आणि एका विशिष्ट जातीचा माल या ठिकाणी आपल्या डोक्यावर बसवला जातोय लोकशाहीच्या नावाखाली ही जी काही ठोकशाही इथली सगळी जी काही हुकुमशाही आणि इथली जी काही घराणीशाही यांनी या ठिकाणी राबवलेली आहे ती नेस्त नाबूद करून इथं खऱ्या अर्थानं लोकशाही खऱ्या अर्थानं बहुजनांची लोकशाही आणण्यासाठी आता आपल्याला झटायचं आहे पण हे करत असताना काही गोष्टी आपण लक्षात घेतल्या पाहिजे बाबासाहेब आंबेडकरांनी घटना देत असताना इथल्या शोषित पीडितांना संरक्षण दिलं ते संरक्षण होतं आरक्षणाचं कारण बाबासाहेबांना माहिती होतं हजारो वर्षापासून जी जातीयवादी समाजाची झालेली आहे तो समाज मागास लोकांना स्वतःच्या बसू देणार नाही ज्याला हजारो वर्ष शिक्षणापासून वंचित ठेवलं त्याला हा समाज शिकू देणार नाही त्याला प्रशासनात नोकरी मिळू देणार नाही त्याला सभागृहात नेतृत्व करू देणार नाही त्यामुळं या समाजानं वरच्या जातीच्या लोकांच्या जाती उंजळीनं पाणी पित राहण्यापेक्षा त्यांना त्यांचा हक्काधिकार मिळावा आणि त्यात कुणी आडवं येऊ नये म्हणून बाबासाहेब आंबेडकरांना घटनेमध्ये आरक्षणाची तरतूद केली आणि इथल्या बहुजनांना आरक्षण देऊन सभागृहात प्रतिनिधित्व दिलं शिक्षणात प्रतिनिधित्व दिलं आणि नोकरीमध्ये तुमच्या जागा या ठिकाणी पक्क्या केल्या पण आज इतकी वर्ष काँग्रेस राष्ट्रवादी शिवसेना भाजप आणि त्यानंतर वेगळ्या झालेल्या त्यांच्यातले दोन गट या सगळ्या पक्षांनी आलटून पालटून या देशाची सत्ता भोगली या राज्याची सत्ता भोगली या महापालिकेची सत्ता भोगली पण यांनी कधी आरक्षणाची पूर्ण अंमलबजावणी केल्याचं ऐकलंय का सातत्याने एक शब्द लहानपणापासून ऐकत आलोय आरक्षणाचा अनुशेष भरला पाहिजे आरक्षणाचा अनुशेष भरला पाहिजे ते न भरणारे कोण होते तर हेच काँग्रेस राष्ट्रवादी शिवसेना भाजपवाले डोमकावळे होते हे सत्तेत बसलेले होते आणि तुमच्या आमच्या आरक्षणाच्या जागा ते आपल्याला भरत नव्हते देत नव्हते सतत लढाई लढून त्या जागा आपल्याला मिळवाव्या लागत होत्या आता तर त्यांनी पुढचं पाऊल टाकलंय आरक्षणाचा मार्गच बंद करण्याचा त्यांनी चंग बांधलाय हे आरक्षण संपवण्यासाठी हे लोक कामाला लागलेले आहेत आणि आपल्याला बाहेरून दिसताना दिसतय की महायुतीचे तीन पक्ष एका बाजूला महाविकास आघाडीचे तीन पक्ष एका बाजूला हे विरोधात आहेत हा सगळा झांगडगुत्ता आपण लक्षात घेतला पाहिजे ही नुरा कुस्ती आहे ही खोटी कुस्ती आहे ही खरोखरची लढाई नाहीये ही लुटूपुटूची लढाई आहे बाळासाहेबांनी याला नाव दिलंय मराठा खानावळ ही सगळी मराठा खानावळ आहे लोकसभेचा निकाल काढून बघा सगळ्यात जास्त खासदार अठ्ठेचाळीस पैकी तीस बत्तीस खासदार हे मराठा समाजाचे निवडून आलेले आहेत या राज्यामध्ये सगळ्यात जास्त मोठं आंदोलन आता नजीकच्या काळात कुठलं झालं तर कुठल्या समाजाचं झालं मराठा समाजाचं झालं आरक्षणासाठी झालं त्या आरक्षणाच्या मागणीला सगळ्यात पहिले महाराष्ट्रात पाठिंबा देणारा कुठला नेता असाल तर श्रद्धे बाळासाहेब आंबेडकर आहेत ज्या वेळेला मराठा नेते माघार घेत होते घाबरत होते त्यावेळेला बाळासाहेब म्हणाले की गरीब मराठा समाजाला आरक्षण मिळालंच पाहिजे तो त्यांचा हक्क आहे हे बजावून बाळासाहेबांनी सांगितलं मात्र ते सांगतानाच बाळासाहेब म्हणाले की मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण दिलं पाहिजे ते कुणाच्या ताटातून काढून देता कामा नाही ओबीसी मधून देता कामा नाही ही भूमिका सुद्धा तितकीच स्पष्टपणे बाळासाहेबांनी घेतली पण आज मराठा विरुद्ध ओबीसी हा वाद पेटून इथे एक जातीयवादाचं थैमान घातलं गेलेलं आहे ते शांत करण्यासाठी बाळासाहेबांनी आरक्षण बचाव यात्रा काढली नाहीतर मराठवाडा दंगलीनं पूर्णपणे जळून राग झाला असता अशी परिस्थिती त्या ठिकाणी होती आता एस सी एस टीच्या आरक्षणामध्ये सुप्रीम कोर्टाच्या माध्यमातून क्रिमिलेअर घालण्यात आलं इथे बसलेल्या प्रत्येकाने स्वतःच्या हृदयावर हात ठेवून मला एकदा सांगा प्रामाणिकपणे सांगा तुमच्यापैकी किती जणांना वाटतं की तुमची मुलं ही गटार साफ करणारी केवळ सफाई कामगार राहावीत चतुर्थ श्रेणी कामगार राहावीत त्यांनी व्यसनांच्या अधीन जावं त्यांनी गुन्हेगारीकडे वळावं त्यांना रोजगार मिळू नये त्यांना सन्मानाचं शिक्षण मिळू नये त्यांना कुठल्या कॉलेजमध्ये प्रवेश मिळू नये असं किती जणांना हात हातवर करा आणि किती जणांना वाटत की तुमच्या मुलांना चांगलं दर्जेदार शिक्षण मिळावं त्यांना चांगल्या सनदी नोकऱ्या मिळाव्यात त्यांनी अधिकारी व्हावं त्यांनी कंपन्या टाकाव्यात त्यांनी मॅनेजर व्हावं त्यांनी उद्योजक व्हावं त्यांनी या देशाचं राज्य करता व्हावं हे किती जणांना वाटतं हात वर करा मग जर तुम्हाला हे वाटत असेल तुमच्या बाळाचं भविष्य सुरक्षित राहावं त्यांना चांगली संधी मिळावी तर हे जे सत्तेत बसलेले डोम कावळेत जे आलटून पालटून सत्ता हातात घेतात इकडचा मेवना तिकडचा पाहुणा इकडची बहीण तिकडची सासू इकडं ननंत तिकडं दीर अशा सगळ्या पक्षात ज्यांचे कुटुंबशाहीचे लोक असतात आणि कुठलाही पक्षाचा माणूस निवडून आला तर सत्ता यांच्या कुटुंबात जाते एक उदाहरण घ्या बारामतीचं बारामतीच्या जाणत्या राजाने म्हणे प्रचंड विकास केला किती विकास केला एवढा विकास केला का मोठे साहेब खासदार मोठ्या साहेबाची पोरगी खासदार मोठ्या साहेबाचा पुतण्या कायमस्वरूपी उपमुख्यमंत्री मोठ्या साहेबाचा नातू आमदार एवढं काय कमी होतं का उपमुख्यमंत्र्याची बायकोला पण आता त्यांनी राज्यसभेवर खासदार केलं एका घरात तीन खासदार दोन आमदार एक परमनंट उपमुख्यमंत्री सत्ता किती काळ घरात ठेवावी बर घरात फाटलं दोघांची भांडणं झाली मानू आता मानू दिला। दिला? दिला। पडला पडला ही खरोखरची बांधणं असं मानू दोन मिनिट मग काय पुतण्याला पाडायला उमेदवार दिला कोण दिला तर नातूच दिला म्हणजे इकडं पडलं काय तिकडं पडलं काय पडलं माझ्याच ताटात पाहिजे हि जी चिदबी मेरी पडबी मेरी ही जी नीती यांची आता ही ओळखा यांनी महाराष्ट्राची धुलधान केली तुम्हाला आम्हाला कधी संधी दिली नाही अरे बारामतीचा जर एवढा विकास केला होता तर एक कार्यकर्ता तुम्हाला विकसित नाही करता आला बाळासाहेबांकडे बघा एकशे नव्याण्णव कार्यकर्ते या ठिकाणी महाराष्ट्रात उभा केलेले याला नेता म्हणतात जो नेते घडवतो एकशे नव्याण्णव आमदारकीच्या उमेदवार बाळासाहेबांनी दिलेले काही माणूस घरातलं नाही ही मॅच्युरिटी असते हे है राजकारण असतं हे समाजकारण असतं प्रत्येक गोष्ट मला मला करणाऱ्या या मराठा खानावरील विखे पाटलाकडे बघितलं तर विखे पाटील मंत्री काँग्रेसचे पोरगा भाजपचा खासदार बायको काँग्रेसची झेडपी अध्यक्ष तेच तिथे बाजूला गेला थोरातांच्या घरात तर थोरात मंत्री थोराताचा मेवना विधान परिषदेवर त्याचा पोरगा आमदार आता पुरीला आमदार करायचं तेच तिकडे गेला तुम्ही नांदेडमध्ये तर चव्हाण कुटुंब सातत्यानं मुख्यमंत्री पद भोगत आलं आता पोरगी आणली मैदानात अरे तुम्हाला एक कार्यकर्ता तयार करता येत नाही ज्याला तुम्ही तो मतदारसंघ देऊ शकाल हे सगळं जे दे दे मादे हे काही चाललं याला सगळ्यात महत्वाचं छेद देण्याचं राजकारण कोण करत असेल तर ते बाळासाहेब करतायत आणि मग आपल्या विरोधामध्ये हे सगळे लोक उभे राहतात काही लोकांना विकत घेतात आणि विकत घेऊन म्हणतात की ही बी टी मे माझा सगळ्या इथल्या प्रस्थापित मीडियातून स्वतःला झळकवून घेणारे जे आंबेडकरवादी म्हणवणारे विचारवंत लेखक कवी कवयित्री वगैरे वगैरे सगळे आहेत उजव्या डाव्या मांड्यांवर बसलेले प्रस्थापितांच्या त्यांना माझा सवाल आहे वंचित बहुजन आघाडी व्यतिरिक्त महाराष्ट्रात स्वायत्त आंबेडकरी राजकारण करणारा एक पक्षाने एक नेता दाखवा मी घरी जाऊन बसतो मी सोडून देतो राजकारण बाबासाहेबांच्या नंतर आंबेडकरी चळवळ आंबेडकरी राजकारण पुढे नेणारा एकमेव नेता बाळासाहेबांनी एकमेव हो पक्ष वंचित बहुजन आघाडी आणि तुम्ही त्याच्या विरोधात तु उभा राहता तुम्हाला आमदारक्या हव्यात म्हणून तुम्हाला मंत्रिपद हवेत म्हणून तुम्हाला एखादं महामंडळ हवंय म्हणून या तुकड्यांसाठी तुम्ही समाजाला विकायला निघालात या गद्दारांना लक्षात ठेवा हे समाजाच्या आणि चळवळीचे गद्दार आहेत दोस्तो वेळ खूप कमी आहे महत्वाचे दोन तीन मुद्दे या ठिकाणी मी मानणार आहे पक्षाच्या मीडिया विभागाचा प्रमुख म्हणून आज तुम्ही जर सोशल मीडियावर बघितलं असेल तर माझ्या सगळ्या पत्रकार बांधवांना मी एक जाहीर पत्र लिहिलंय त्यात त्यांना हात जोडून विनंती केली आहे की बाबा हो सकाळी नऊ वाजेपासून संध्याकाळी नऊ पर्यंत जर एखाद्याने टीव्ही लावून बघितलं तर बारा तासामध्ये मोजून बारा मिनिट सुद्धा वंचितच्या बातम्या नसतात आमचा नेता दोन वर्षापूर्वी हृदयावर वर्षा शस्त्रक्रिया झालेली आहे आठ दिवसापूर्वी पुन्हा एन्जिओ प्लास्टिक करावी लागलेली आहे तरी पायाला भिंगरी लावून जीवाची पर्वा न करता तब्येतीची पर्वा न करता अख्खा महाराष्ट्र पायाखाली घालत आहे प्रत्येक जिल्ह्यात आमच्या सभा होत आहेत अख्खा आंबेडकर कुटुंब महाराष्ट्रामध्ये जाऊन महाराष्ट्र पिंजून काढत आहे आमची सगळी राज्य कार्यकारिणी त्या ठिकाणी खेड्यापाड्यानं जाऊन आमच्या उमेदवाराचा प्रचार करत आहे आमची एक बातमी नसते तुमच्याकडे बातम्या काय लावता तुम्ही बाळासाहेब आंबेडकरांची जीभ घसरली राहुल गांधीला म्हणाले मग मध्ये बीप असते या बातम्या दाखवता तुम्ही अरे जोशाबा नावाचा आमचा जाहीरनामा आम्ही आणला त्यातल्या बातम्या दाखवा इथल्या धनिकांचं बटीक झालाय मीडिया मला मान्य आहे तुमच्यावर प्रेशर असेल तुमच्या मालकाचं प्रेशर असेल पॅकेज देणाऱ्या नेत्यांचं आणि पक्षांचं प्रेशर असेल पण निवडणूक आयोगानं तुम्हाला सांगितलं की सगळ्या पक्षाला समान संधी द्या समान वेळ द्या तेवढं तरी ते पाळणार की नाही त्यामुळं पुन्हा एकदा या मंचावरून मी जाहीर विनंती करतोय मीडियाला की आमच्या बातम्या दाखवा आमचे बाळासाहेब म्हणतात की माझा कार्यकर्ता हाच माझा मीडिया आहे त्यामुळं आम्ही घरोघरी जाऊन आमचा प्रचार करूच पण हे करत असताना आमची हक्काची जागा जी तुमच्या चॅनलवरती आहे तुमच्या पेपरमध्ये तो आमचा हक्काचा वाटा आम्हाला मिळाला पाहिजे सतरा अठरा तारखेपर्यंत प्रचार चालणार वीस तारखेला शेवटचा दिवस आहे त्या दिवसापर्यंत आम्हाला आमचा वाटा द्या हे पुन्हा एकदा या ठिकाणी विनंती करतोय आता मवियावाले काय बिथरलेत त्याचं एक उदाहरण सांगून मी थांबणार आहे ज्या वेळेला वंचितला रोखणं शक्य होत नाही बदनाम करतात बदनामी करून फरक पडत नाही मग काय करायचं चार दोन डोके घुसवायची नंतर त्यांनाच परत बोलवायचं आणि मग बोबटा पिटवतो वंचितचा हा आला हा वंचितचा तो आला वंचितचा याने पाठिंबा दिला त्याने पाठिंबा दिला अरे बेट्या हो दोन चार लोक घेतले आणि तुमच्या सोबत घेऊन फिरले म्हणून पक्षाचा पाठिंबा होत नसतो वंचित बहुजन आघाडीनं कुठल्याही या मवियातल्या पक्षाला पाठिंबा दिलेला नाही पण कोल्हापूरमध्ये बातम्या फिरवल्या जातात बंटी पाटलाच्या नावानं कि वंचितनं तीन ठिकाणी पाठिंबा दिलाय समरजित घाटगे जो भाजपमध्ये होता इतका काळ आणि आता शरद पवारांच्या मांडीवर येऊन बसलाय तो सांगतोय का वंचितनं मला पाठिंबा दिलाय आपल्या उमेदवारानं जाऊन तिथे इलेक्शन कमिशनकडे तक्रार दिलीये की हा आचारसंहितेचा भंग आहे हा खोट्या बातम्या पसरवतोय हा माझ्यावर अन्याय याच्यावर कारवाई करा त्यामुळं इलेक्शन कमिशनला पण आमचं म्हणणं आहे जर खरंच पाठीचा कणा असेल तर या लाभारांवरती कारवाई झाली पाहिजे अरे वंचितांची मोड बांधून चटणी मिरची खाऊन आमचे लोक गाव, गाव फिरतायत प्रचार करतायत आणि आमचा स्वायत्त राजकारण उभा करण्याचा प्रयत्न करतायत त्यावेळेला जर का हे पाठीत खंजीर कुपासण्याचे काम तुम्ही करणार असाल तर याद राखा बेट्या हो वंचितच्या कार्यकर्त्यांशी तुमची गाठ आहे बाळासाहेबांचा सैनिक तुम्हाला सोडलाशिवाय राहणार नाही या ठिकाणी एक महत्वाची सूचना एक महत्वाची घोषणा मी करणार आहे बाळासाहेबांना त्या दिवशी ऍडमिट करावं लागलं डॉक्टरांनी त्या क्षणापासून सांगितलेलं आहे की बाळासाहेबांनी कुठे गेलं नाही पाहिजे आराम केला पाहिजे साहेब ऐकायला तयार नाहीत आय मध्ये असताना सुद्धा की माझ्या समाजाचं चा कवच असलेलं आरक्षण जर काढून घेतलं या बहुजनांचं आरक्षण जर का गेलं तर पुन्हा आणून देणारा कोणी इथे वाली नाही ते वाचलं पाहिजे म्हणून आयसीयूत असताना सुद्धा बाळासाहेब व्हिडिओ बनवून टाकत होते चार दिवस घरी बसले पुन्हा बाहेर पडले आणि आता सगळे दौरे करतायत डॉक्टरनं सांगितलं दहा मिनिटाच्या वर बोलू नका दिवसाला चार चार पाच पाच सभा चालू आहेत आम्ही कितीही सांगितलं तरी साहेब ऐकायला तयार नाही आहेत थांबायला तयार नाहीयेत कारण ही लढाई अटीतटीची आणि अशा लढाईच्या वेळेला मी घरात बसणार नाही माझ्या समाजाला सोडून माझ्या कार्यकर्त्याला असं एकट्या मी सोडणार नाही ही बाळासाहेबांनी भूमिका घेतलेली आहे आज बाळासाहेब या सभेला इथे येणार होते सगळी तयारी झालेली होती पण डॉक्टरांनी तपासलं आणि सांगितलं की बाळासाहेब तुम्ही आज हेलिकॉप्टरने प्रवास नाही करायचा तो झेपावणार नाही आणि डॉक्टरांच्या सूचनेमुळे बाळासाहेबांचं हेलिकॉप्टर जे अकोल्यातून इथे येणार होतं तो दौरा रद्द करावा लागला डॉक्टरांचा निरोप आल्यावरती आम्ही बैठक घेतली काय करायचं सुजात दादा तिकडे नांदेडमध्ये प्रचार दौऱ्यात होते इथं कुणीतरी असणं आवश्यक होतं सभा आपण जाहीर केलेली होती आम्ही सुजात दादाला विनंती केली की के आजचा नांदेडचा प्रचार दौरा तुम्ही थांबवा आणि इकडे या यायचं कसा हा प्रश्न होता नांदेडमधून हैदराबाद आणि हैदराबादवरून मुंबई असा प्रवास करून ते ताबडतोब या ठिकाणी इथं पोहोचलेत आणि ही सभा आटोपून पुन्हा इथून हैदराबाद आणि हैदराबादहून नांदेड जाणारे नांदेडला गेल्यावर उद्या सकाळी पहाटे पोहोचतील त्यानंतर पुन्हा दिवसभराच्या चार पाच सभांचा त्यांचा दौरा तिथे निश्चित आहे या पद्धतीने आपण सगळे लढत आहोत पण बाळासाहेबांनी या सभेला संबोधित करावं हो। हा आमचा सगळ्यांचा मानस होता त्यामुळे आम्ही मार्ग काढला की साहेब तुम्ही तिथे थांबा आम्ही व्हिडिओ कॉन्फरन्सिंगची व्यवस्था करतो आणि तुम्ही ऑनलाईन तिकडनं भाषण करा तुमची सभा होणार फक्त तुम्ही तब्येतीची काळजी घ्या तुम्ही तिथे थांबा मी ऑनलाईन सगळं करतो त्यामुळे आता सुजात साहेबांचं भाषण होईल आणि त्यानंतर लगेच लॅपटॉपवरून मी ऑनलाईन बाळासाहेबांची कनेक्टिव्हिटी करणार आणि या स्क्रीन वरती बाळासाहेबांचं भाषण या मैदानात आज होणार बाबासाहेबांचा वाघ हा असा घरी बसणार नाही आणि बहुजन समाजाला वाऱ्यावर सोडणार नाही त्यामुळे अधिकचा वेळ न घेता